प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, संसदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने जो संवाद झाला, जे चर्चासत्र झालं, त्या चर्चासत्राच्या दरम्यान सर्व राजकीय पक्षांनी, नेत्यांनी आपली भूमिका मांडली आणि ती मांडत असताना भारतीय जनता पक्षाचे एक वजनदार नेते, माझा वजनदार म्हणण्याचा अर्थ बुद्धीशी नाही, तो शरीराशी आणि पदाशी आहे, असा एक वजनदार नेता म्हणाला की एक फॅशन झालेली आहे आता, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीला अनुसरून आंबेडकर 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 बोललं जातं आणि एवढ्या वेळा आंबेडकर आंबेडकर बोलण्यापेक्षा तेवढ्या वेळा जर देवाचा जप केला तर त्यांना स्वर्ग मिळेल, अशा पद्धतीचं ते वक्तृत्व होतं आणि त्या वक्तृत्वाचा संपूर्ण देशाभर निषेध झाला. ठिकठिकाणी आंदोलनं झाली, विरोधी पक्षांनी एकत्र येऊन संसदेच्या बाहेर आंदोलन केलं आणि अनेक देशातल्या विधानसभेमध्ये सुद्धा राज्यातल्या या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा हातात घेऊन संपूर्ण देशभर निषेध आंदोलन झालं. आणि ह्या वजनदार नेत्याचा निषेध करत असताना परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देशातल्या संविधानाच्या संदर्भातलं योगदान असेल, त्यांचं कार्य असेल, याबद्दल सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये बोललं जात आहे. मित्रांनो, त्यानंतर हा नेता म्हणाला की माझ्या वक्तृत्वाचा विपर्यास केला गेला, मला असं म्हणायचंच नव्हतं, माझं पूर्ण भाषण तपासून पहा, माझा संदर्भ वेगळा होता आणि विरोधकांनी अशा पद्धतीनं तोडून मोडून माझ्या वक्तृत्वाचा विपर्यास करून या ठिकाणी माझ्यावर आरोप केले. असो मित्रांनो, कुठलाही राजकीय पक्ष असो, कुठलाही नेता असो, ह्या सर्वांना माहिती आहे की परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका टिप्पणी केली की यांना प्रसिद्धी मिळते, यांचं नाव चर्चेत येतं आणि त्यामुळं ही टीका टिप्पणी केल्यानंतर आपला सर्वत्र निषेध होईल. आणि ज्या पद्धतीनं आता ह्या वजनदार नेत्याचा निषेध होत चाललाय देशभर, हे काही यांना माहीत नव्हतं का? माहीत होतं. मग सातत्यानं ठराविक कालावधीनंतर ह्या देशामध्ये महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात अशी विधानं का केली जात आहेत? मागच्याच वेळी परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली, तो माथं फिरू कोण होता, त्याने त्याचं माथं कुणी फिरवलं, त्याच्या मागे कोण होतं? संविधान असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांच्याबद्दल बोलणं किंवा चुकीचं बोललं तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे काय यांना माहिती नाही? माहीत असतात, परंतु जाणीवपूर्वक अशी विधानं का केली जातात? मग मित्रांनो, ह्या वजनदार नेत्याला माहिती नाही का याचे परिणाम काय होतील? मग संविधानाचा 75वा अमृत महोत्सवी वर्ष सुरू असताना, संविधानाची गौरव गाथा सुरू असताना अशा पद्धतीचं विधान का गेलं असेल? याचं आत्मपरीक्षण देशातल्या संविधानप्रेमी नागरिकांनी करणं गरजेचं आहे. यांनी स्वर्ग आणि नरकाची व्याख्या या ठिकाणी मांडली. स्वर्ग काय, नरक काय, दैविक कल्पना काय आहेत, यशाची इथल्या नागरिकांना काही घेणं देणं नाही, परंतु हजारो वर्ष या देशाचा इतिहास तपासला तर कशा पद्धतीनं पशुपेक्षा हीन वागणूक इथल्या लोकांना इथल्या व्यवस्थेने दिली. जी विषम सामाजिक व्यवस्था ह्या देशामध्ये होती आणि अत्यंत जनावरांपेक्षा क्रूर वागणूक दिली जात होती, किंबहुना पाण्यासारखा जो नैसर्गिक स्रोत आहे ते पाणी पिण्याचा अधिकार सुद्धा येथील सर्व उपेक्षित, शोषित, पीडित असतील त्यांना मिळत नव्हता. मग हे काय इथल्या व्यवस्थेने कशा पद्धतीनं एक ठराविक समाजाला ह्या ठिकाणी अस्पृश्य समाजाला वागवलं, हा इतिहास यांना माहिती नाही का? माहिती आहे. परंतु जसा जसा काळ लोटतोय, बाबासाहेबांचं जे समतावादी कार्य आहे, मानवतेचं कार्य आहे, संविधानाच्या माध्यमातून त्यांनी कशा पद्धतीने इथला शोषित, पीडित, वंचित असेल, सामान्य नागरिक असेल यांना मताचा अधिकार दिला आणि म्हणून प्रत्येकजण हक्क अधिकार गाजवू लागलाय, आंदोलन करू लागलाय, बोलू लागलाय, व्यक्त होऊ लागलाय, बंड करू लागलाय. आणि जो उठाव झाला, जे प्रबोधन झालं, जी जागृती आली, तीच मुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं.
आणि म्हणून कोण रिक्षावाला मुख्यमंत्री होतो, कोण चायवाला पंतप्रधान होतो, कोण कुठलाही उपेक्षित आणि पीडित माणूस हा सर्वोच्च पदावर पोचतो, याचं श्रेय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या संविधानाला जातं. आणि म्हणून करोडो लोकांचं प्रेरणास्रोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना जगभर त्यांच्या कार्याला पूजलं जातं. आणि हेच मुळात इथल्या जाती व्यवस्थेमध्ये ज्यांचा मेंदू सडलेला आहे आणि जे भेदभाव करतात यांच्या डोक्यामध्ये ही विषवल्ली आहे आणि म्हणून ठराविक अंतरानं हे विष बाहेर पडतं. आणि ह्यांना त्या कारणानं ही लोक अशा पद्धतीने वक्तृत्व करून काय प्रतिसाद पडसाद उमटतात ते चाचपणी करतायत. पक्ष कुठलाही असो, नेता कुठलाही असो, ह्या सर्वांना माहीत आहे. ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय या ठिकाणी कुणाचीच सामाजिक आणि राजकीय वाटचाल होत नाही. आणि म्हणून ही वस्तुस्थिती सगळ्यांना माहीत असल्यानंतर सुद्धा जर अशा पद्धतीचं वक्तृत्व पुढे येत असेल, संविधानाची परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना होत असेल तर हे निषेधार्थ आहेच आहे, परंतु अशा लोकांना राष्ट्रद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल केला पाहिजे. मित्रांनो, काय आपला देशाचा इतिहास आहे, काय जाती, कशी जाती व्यवस्था होती, कशी अस्पृश्यता होती आणि आता आपण कुठे आहोत. आपला देश प्रगती करतोय, जगभरात आपण प्रगती करतोय, विकास करतोय, हा कोणामुळे हे सर्वांना सांगायची गरज नाही आहे. परंतु अशा पद्धतीची वक्तृत्व राजकीय लाभ घेण्यासाठी, राजकीय फायदे मिळवण्यासाठी आणि मतदान घेण्यासाठी, लोकांना इमोशनल करण्यासाठी जाणीवपूर्वक केली जातात. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, यांनी बाबासाहेबांवर त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांनी बाबासाहेबांना कसा त्रास दिला, ही दोन्ही पक्ष एकमेकांची उणीदुणी काढताना सांगतात, समस्त देश हे ऐकतोय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक भारताचे खरेखुरे दैवतच आहेत.
देव हा कुणी पाहिला नाही, स्वर्ग नरक कुणी पाहिला नाही, परंतु नरकसमय जीवन जगणाऱ्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं खऱ्या अर्थानं स्वर्गाची जीवन काय असते ते ह्या देही ह्या डोळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून करोडो लोकांसाठी बाबासाहेब देवच आहेत. प्रचंड असं मानवतेचं कार्य ह्या देवाला सर्वांनी अनेक लोकांनी पाहिलं. हा देव प्रकटला, तुमच्या माझ्या जीवनाचं कायापालट करून गेला आणि म्हणून हा सन्मान अधिकार आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून हे जे म्हणतात ना की बाबासाहेब कोण, तर होच, हे देशाच्या आणि मानवतेचं जे काम करतात त्यांच्यासाठी, ह्या आधुनिक भारतासाठी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवच आहेत. देवाची कल्पना आम्हाला मान्य नाही, परंतु ह्या खऱ्याखुऱ्या देवानं आमच्या आयुष्याचा कायापालट केला. आम्हाला खऱ्या अर्थानं नरकमय जीवनामधनं स्वर्गाची अनुभूती दिली. आम्ही तो अनुभव करतोय आणि आज सन्मानाचं जीवन जगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजामध्ये जन्म घेतलेली लोकच असं म्हणतात अशातला भाग नाही. कुठल्याही निकषावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तपासून पहा, आज जगात असा विद्वान माणूस कधी झाला नाही आणि होणार नाही. एवढं प्रचंड विद्वत्ता बाबासाहेबांकडे होती आणि ह्या देशाची मजबुरी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्वान माणूस नसल्यामुळे भारताचं संविधान घटना लिहिण्याची जबाबदारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली. त्यांना संविधान समितीचे अध्यक्ष बनवलं आणि प्रचंड अशी मेहनत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या या प्रक्रियेमध्ये घेतली. आपल्या जीवाची पर्वा केली नाही, त्यांच्या शरीराची हेडसाळ झाली, परंतु त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समस्त मानवतेसाठी, भारतीयांसाठी मोलाचं कार्य केलं. आणि असं असताना अशा पद्धतीची जी वक्तृत्व येतात याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे ऋणनिर्देश करून अशा अकलशून्य नेत्यांना, अशा पक्षांना, अशा विचारधारेला आपण माफ करावं अशी विनंती करतो, असं त्यांना दंडवत करतो.
मित्रांनो, आपला देश, आपला संविधान, आपला समाज, आपलं कुटुंब, आपलं सामाजिक आणि सार्वजनिक जीवन यावर कुठं ना कुठं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऋण आहेत. बाबासाहेबांमुळेच हे जीवन आहे आणि हे कोट्यवधी भारतीयांना माहीत आहे. आणि म्हणून कोट्यवधी भारतीय असतील, जगभरातले मानवतेसाठी काम करणारे असतील, ते सर्व घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला देव मानतात. आणि म्हणून होय, जे म्हणतात त्यांना सांगायचं आहे बाबासाहेब आमचे देव आहेत आणि म्हणूनच आज आम्ही स्वर्गसुखाचा अनुभव घेत आहोत. मित्रांनो, आपण सर्वांनी ह्या विषयावर व्यक्त व्हा, आपली मतं मांडा, आपली राष्ट्रनिष्ठता सिद्ध करा. आपल्या घटनाकाराच्या सन्मानामध्ये आपण पुढे आलो पाहिजे. समस्त देशवासीय ह्या विषयावर प्रकट झाली पाहिजे अशी विनंती आवाहन करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं लोकभावना, जनभावना, देशातल्या जनतेच्या मनातली भावना मी या ठिकाणी सातत्याने बोलून दाखवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.